हे तुम्ही कम्पेअर करू शकता. ती जास्त मोठे आहेत आणि हे त्याच किती छोटेसे आहेत. ह्याचा जो ब्रॉड खूप थिकनेस जे आहेत आणि हे किती पातळ आहेत. नमस्कार मैत्रिणींनो, मी रेणू तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे आपले यूट्यूब चॅनल आई पण भारी देवामध्ये. सो आजचा हा व्हिडिओ मला खूप दिवसांपासून घेऊन यायचा होता, पण काही कारणास्तव तो डिले डिले होत होता. तुम्हाला थंबनेल वाचून कळालंच असेल की हा व्हिडिओ कशाचा आहे, I mean कशाशी रिलेटेड आहे. सो जे काही डायपर्स आहेत त्या बाबतीत मी आज थोडंसं सांगणार आहे. त्याबद्दल मी हा व्हिडिओ घेऊन आलेला आहे, कारण ज्या काही नवीन मॉम्स असतात त्यांना कळत नाही सुरुवातीला की कुठलं डायपर वापरावं कुठलं नाही. मलासुद्धा सेम कन्फ्युजन झालेलं किंवा कोणतं घेऊ किंवा कोणतं नाही. एवढ्या साऱ्या ब्रँडचे डायपर्स असतात की आपल्याला नाही कळत आणि मोस्टली आपण तेच घेतो जे लोकं सांगतात किंवा रिव्ह्यूज बघतो. वेगवेगळ्या टाईपचे यूज करून पाहिले, म्हणजे रुहीसाठी यूज करून पाहिले वेगवेगळ्या टाईपचे डायपर्स आणि मग मला असं थोडंसं की नाही मग हे बेटर आहे, याच्यात हे बेटर आहे, त्यात ते चांगलं आहे, असं करून मग मला की नाही हेच बेबीसाठी चांगलं आहे हे मला कळलं. आणि म्हणून मग मी म्हटलं की तुमच्या सगळ्यांसोबत ते शेअर करावं की मी जे कोणते डायपर्स तिला यूज करून पाहिले आणि मला कुठलं त्यातलं चांगलं वाटलं. अगदी काही माझा वेगळा अनुभव नाही आहे, जे सगळ्यांना आवडतं तेच मलाही शेवटी आवडलं, पण तरीही वेगवेगळ्या टाईपचे मी तिला यूज करून बघितले. मग म्हटलं की माझ्याकडे आज आहेत वेगवेगळे डायपर्ससुद्धा, सो ते तुम्हाला मी दाखवते की कोणते कसे आहेत, काय आहेत आणि प्राईज वाईज पण कसे आहेत ते. आणि त्याचबरोबर मी म्हटलं की मी रुहीसाठी क्लोथ diapers यूज करते, खूप ती लहान असल्यापासून यूज करते आणि मला त्याचा कमाल अनुभव आहे. तर बऱ्याच जणांना माहिती नाही आहे क्लोथ डायपरविषयी, जे तुम्ही यूज करू शकता तुमच्या बाळांसाठी. सो ते पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की क्लोथ डायपर्स मी तिला कोणते यूज करते आणि ते कसे यूज करायचे, त्याचे कसं काय रिव्ह्यू आहे ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेल. सो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. So let's start. मी मी पहिल्यांदा नॉर्मल डायपर्सविषयी तुम्हाला सांगते. सो माझ्याकडे आहेत पॅम्पर्सचे डायपर, जे मला वाटते बरेच जण हेच वापरतात. तर हे एक डायपर आहे. त्यानंतर पॅम्पर्सचंच अजून एक व्हर्जनचं डायपर आहे, हे आहे. त्यानंतर मी असेच दाखवते, लव लॅबचं डायपर आहे, हे आहे बेबी हगचं डायपर. त्यानंतर हे मम्मी पोको पॅन्ट्सचं एक डायपर आहे. त्यानंतर आहे हगीजचे डायपर, हे आहे हगीजचे डायपर. असे वेगवेगळ्या टाईपचे डायपर्स माझ्याकडे सध्या अवेलेबल आहेत. हे सगळे मी तिला यूज करून बघितलेले आहेत रुहीसाठी आणि हे सगळे एल साईजचे डायपर्स आहेत. सो मी तुम्हाला प्राईज त्यानुसार सांगते की म्हणजे तुम्ही साधारण एल साईजचं ह्यापैकी कुठले डायपर घेणार असाल तर किती प्राईजनुसार कसं ते होतं. मी सुरुवात करते, पहिले घेते मी हगीज ब्रँडचं डायपर, हे असं.
तर ह्याच्यात चांगली गोष्ट ही वाटली की हे जरा जास्त मोठं आहे, म्हणजे तुम्ही याचा मला जास्त मोठे नॉर्मल डायपरपेक्षा हे जास्त ब्रॉड आहे, ती एक चांगली गोष्ट आहे या डायपरची. प्लस वर पण बऱ्यापैकी सॉफ्ट आहे, म्हणजे काचणार नाही बाळाला अशापैकी हे आहे. फक्त एवढंच की ह्याच्या आतनं पण मी दाखवते, हे असं हे पण बऱ्यापैकी सॉफ्ट आहे आणि बऱ्यापैकी ॲब्सॉर्ब करतात, ॲब्सॉर्ब चांगलं करतं ह्या बाबतीत काही डाऊट नाही आहे, चांगलंच आहे. फक्त जे काही मला वाटलं की ह्याचा जे हा आतला पार्ट आहे वरचा, तर हा एवढा सॉफ्ट नाही आहे बा कम्पेअर टू दुसरे मी सांगते ते. तर फक्त मला तोच एक इश्यू वाटला ह्या डायपरमध्ये की पूर्ण सॉफ्ट नाही आहे, फक्त एवढं खालचा लेअर जास्त सॉफ्ट आहे आणि प्लस त्याचं त्यांचं जे कव्हरिंग वरपर्यंत त्यांनी इथपर्यंत कव्हरेज दिलं आहे, ही चांगली गोष्ट आहे ॲक्च्युली. पण ते जे तिथे जॉईन झालं आहे ते एवढं खूप कम्फर्टेबल नाही आहे. हे थोडंसं मला वाटतं की त्यांना टोचू शकतं लहान बाळांना, आणि प्लस थोडं थिक पण आहेत म्हणून पण मला थोडे मोठे वाटले, हेवी, म्हणून मग मी नंतर हे नाही यूज केलं. एकदा मी यूज करून बघितले तिला, म्हणजे एक पूर्ण पॅकेट यूज करून बघितले आणि नंतर मला नाही एवढं बेटर वाटलं. कम्पेअर करायला झालं तर साधारण दहा दहा ते बारा रुपयाच्या दहा ते अकरा रुपयाच्या रेंजमध्ये एक डायपर पडतं हे. तर खूप काही नाही कॉस्टली जात, म्हणजे बाकीच्या नॉर्मल डायपर्सच्याच रेंजमध्ये हे जातं. खूप कमी पण नाही आणि खूप जास्त पण नाही आहे. ते साधारण दहा ते अकरा, म्हणजे ऑफरमध्ये गेला तर दहा रुपयाला पण एक पडेल असे पण आहेत. म्हणजे मी पॅकेटमध्ये तर रेट वेगवेगळे व्हॅरीज होतात, पण साधारण एक डायपर कितीला पडतं हे तुम्हाला मी सांगते, त्यानुसार तुम्ही समजून घेऊ शकता. सो ठीक आहे, म्हणजे तुम्हाला ह्या रेंजमध्ये घ्यायचं असेल तर हे चांगलं आहे. त्यानंतर आहे हे बेबी हगचं डायपर आहे. आजकाल बेबी हगचे प्रॉडक्ट्स खूप चाललेत वेगवेगळे, म्हणजे पहिले फक्त क्लोथ्स होते, आता त्यांनी डायपर्स आणि वाईप्स वगैरे बरेच प्रॉडक्ट्स काढले. सो मी बेबी हगचं पण एक पूर्ण पॅकेट आणलेलं. तर हे बेबी हग्स आहे. ह्याच्यात मला पहिलेच एक गोष्ट नाही आवडली, ती म्हणजे याचा थिकनेस. इतके जाड आहेत हे डायपर की म्हणजे लिटरली हाताला हेवी वाटतंय. ते एक्स्ट्रा ॲब्सॉर्बन्सीसाठी त्यांनी ते खूप थिक केलेले आहेत, म्हणजे खूप जास्त बाळाला हेवी वाटू शकतं हे.
त्यामुळे मला नाही आवडले. मी यूज करून पाहिले, ॲब्सॉर्बन्सी आहे, ठीक आहे, पण सेम प्रॉब्लेम हा आहे, सेम नाही म्हणता येणार, हगीजचा थोडे बेटर आहे त्याच्यापेक्षा, कारण हगीजचं पूर्ण वरपर्यंत कव्हरेज होतं, ह्याचं फक्त इथपर्यंतच आहे. आणि इथे जर म्हणजे बाळ झोपलं किंवा झोपेत सुसू वगैरे केली तर ते नाही, इथे ते लीक होऊ शकतं, होतं म्हणजे. सो आणि प्लस ह्याचा पण इथे नाही आहे एवढं व्यवस्थित, आणि हे थिकनेसमुळे पण मला नाही आवडलं. तर हे पण साधारण त्याच रेंजमध्ये जातात. सध्या बेबी हग खूप सारे ऑफर्स देत आहे आणि त्यामुळे तुम्हाला ते कधी कधी ऑफर्समध्ये मिळेल तर चांगलं आहे, पण मला मी तरी सजेस्ट करेल की ऑफरमध्ये जरी असेल तरी हे नका घेऊ, मला तरी नाही आवडलं आहे हे नाही. त्यानंतर आहे हे मम्मी पोको पॅन्ट्सचे डायपर. सो हे डायपर पण साधारण तुम्हाला दहा ते अकरा रुपयाच्या, म्हणजे दहा ते अकरा रुपयाला एक असं हे डायपर पडतं. हे सगळे डायपर मोस्टली सिमिलर रेंजचे आहेत, नाहीतर तुम्हाला वाटेल की मी सगळे सेम रेंज सांगते, पण तसं नाही आहे. कधी कधी ऑफर्स असतात तेव्हा ते इकडे तिकडे व्हॅरीज होतात, पण जर तुम्ही जनरली बघितलं तर ह्याच रेटमध्ये आहेत साधारण. तर म्हणजे साधारण नऊ पॉईंट वगैरे अशा रेंजमध्ये येतात. का हगीज जे आहेत ते थोडेसे कधी कधी अकरा बारापर्यंत जातात, तर हे नऊ पॉईंट दहाच्या थोडं अलीकडे अशा रेंजमध्ये येतात. तर हे जे डायपर आहे हे पण बऱ्यापैकी चांगलं आहे, पण तर याच्यात मला ड्रॉबॅक हा वाटला की सेम हे ह्याला पण वरून फार कव्हरेज नाही आहे जर आत बघितलं तर, आणि सेम इथे पण त्यांना ब म्हणजे हा इथे एवढा सॉफ्टनेस नाही आहे, थोडेसे रफ आहेत कम्पेअर टू अदर ब्रँड्स. हगीजचं जास्त सॉफ्ट आहे याच्यापेक्षा, आणि पूर्ण पूर्ण सॉफ्ट होतं हगीजचं, तर हे फक्त थोडंफार सॉफ्ट आहे, एवढं काही सॉफ्ट नाही आहे. आणि ॲब्सॉर्ब सगळेच बऱ्यापैकी सेमच करतात, त्यामुळे ते काही एवढा विषय नाही. आणि ह्याला आतून पण असं काही ब्लू लायनिंग किंवा ॲलोवेराचं जे कोटिंग आजकाल येतं तर ते पण नाही आहे. सो त्यामुळे मला हे काही एवढे हे पण नाही आवडले. आणि प्लस जे मी बोलले की इथून लीक व्हायचे चान्सेस खूप जास्त आहेत, कारण वरपर्यंत नाही आहे याचा कमी, फक्त एवढंच आहे जर बाळ झोपेत तिथे लीक होऊ शकतं. सो त्यामुळे पण मला मम्मी पप्पा पॅन्ट्सचे पण एवढे नाही आवडले. ठीक आहे, म्हणजे थिकनेस ठीकच आहे, खूप पातळ नाही आहेत, खूप जाड नाही आहेत, जसं बेबी हगचं खूप जास्त जाड होते तसे नाही आहेत, हगीजसारखेच आहेत मोस्टली. हगीजपेक्षा थोडंसं जाड येतील, हगीजचे थोडे पातळ आहे, तुम्ही बघू शकता हे थोडंसं जाड आहेत, हे मोठे आहेत आणि छोटे आहेत अशा हाईट वाईज, पण थिकनेस वाईज थोडे जाडच आहेत हे. सो म्हणून पण मला हे नाही आवडलं फार. त्यानंतर हे आहे एक लव लॅबचं डायपर.
हे सिमिलर टू हगीजसारखंच आहे. म्हणजे मी तुम्हाला दाखवते, हे पहा, बऱ्यापैकी सिमिलर आहेत. ह्याचं पण खूप मोठी साईजमध्ये हे आहेत आणि प्लस आहे म्हणजे ब इथे सॉफ्ट आहेत बऱ्यापैकी, चांगली गोष्ट आहे. आणि ह्याचा पण म्हटलं तर त्यांनी थिकनेस बऱ्यापैकी वरपर्यंत दिलेला आहे. चांगली गोष्ट ही आहे याच्यात की इथे लीक व्हायचा चान्स इथे फार कमी आहे, म्हणजे नाही लीक होऊ शकत इथून, इथपर्यंत वरपर्यंत कव्हरेज त्यांनी दिलेलं आहे. आणि अजून एक चांगली गोष्ट आहे की ह्याचे हे पण खूप चांगलं आहे. जर तुम्ही थाईजला जे बघितलं तर हे पण इथे पण खूप सॉफ्ट आहे. सो हे चांगलं आहे याचं. आणि बाकीचे जे आहेत जे मी तुम्हाला दाखवलं की हगीजचं वगैरे ना, ते एवढे इथे सॉफ्टनेस नाही आहे, कमी आहे, कमी हे कमी स्पेस आहे. आणि ह्याचं पण दाखवते मामी पोको पॅन्ट्सचं, तर ह्याचं तर म्हणजे बिलकुलच नाही आहे चांगलं. ते पण दाखव. बेबी हग तर मी तसंही नाहीच म्हटलं आहे, पण तरी दाखवते की हे ह्याचे सेम मम्मी पोको पॅन्टसारखं आहे, नाही आहे चांगलं. त्या काम त्या मानाने मला लवलॅबचं इथे छान वाटलं की इथे पण काचायचं वगैरे काही प्रश्न नाही आहे, चांगले सॉफ्ट आहेत. हे पण साधारण नऊ ते अकराच्याच रेंजमध्ये येतात, नऊ नाही म्हणणार, दहा ते अकराच्या रेंजमध्येच येतात, म्हणजे दहा ते अकरा रुपये पर डायपर या रेंजमध्येच हे पण येतात. तुम्ही जर सिंगल सिंगल घेतले तर असे सिंगल सिंगल पण मिळतात, पण ते जास्त कॉस्टली जातात. हे सोळा रुपये पंधरा रुपये अशा रेटने जातात. अजून एक की जसं जसं साईज वाढते म्हणजे स्मॉल मीडियम लार्ज, तर डायपरच्या प्राइसेस वाढतात. स्मॉल साईजमध्ये तुम्हाला डायपर आठ रुपये सात रुपये पर डायपर पण मिळतं. तेच ते मीडियम लार्ज जसं जसं वाढतं तसं तसं त्याच्या प्राइजेस वाढतात. तर मी सगळे लार्ज साईजचे तुम्हाला दाखवते आहे, म्हणून मग लार्ज साईजचेच मी प्राइजेस सांगते. तर हे पण तुम्ही यूज करू शकता, ऑफरमध्ये हे पण चांगलं पडतं. तर ठीक आहे, म्हणजे लवलॅब मला ठीक वाटला डायपरमध्ये. पण प्रॉब्लेम हा आहे की फक्त तो तुम्हाला खूप कमी ठिकाणी मिळतो अवेलेबल, याची अवेलेबिलिटी थोडीशी कमी आहे, म्हणजे ऑनलाईन मिळून जातो, कारण नवीन ब्रँड आहे, नवीन त्यांनी सुरू केलं आहे, त्यामुळे ऑनलाईन मिळतो, पण असं स्टोअरमध्ये तुम्हाला कमी मिळेल, तोच एक त्याचा ड्रॉबॅक आहे. बाकी तर ठीक आहे, थिकनेस याचाही थोडाफार जाड आहेच, पण आता बाकीच्या कम्पेअर टू केले तर ठीक आहे, म्हणजे तुम्ही जर तुम्हाला मिळत असेल तर तुम्ही यूज करू शकता, चांगला आहे. लास्ट आहे पॅम्पर्स. पॅम्पर्स म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहेत, असे असा ब्रँड आहे. पॅम्पर्सचे एल साईजचं डायपर. सो जे मी म्हणत होते मगाशी की मला नाही आवडलं काही लोक, हे तुम्ही कम्पेअर करू शकता. हे आहे हगीजचं आणि हे आहे पॅम्पर्सचं सेम साईजचं. तर तुम्ही बघू शकता की हे किती जास्त मोठे आहेत आणि हे त्याच किती छोटेसे आहेत. थिकनेस बघा तुम्ही ह्याच्यापेक्षा. मी तुम्हाला दाखवते बेबी हगचा, म्हणजे तुम्हाला कळेल. हे बघा, ह्याचा जो ब्रॉड खूप थिकनेस जे आहेत आणि हे किती पातळ आहेत. सो हे जे मी बोलत होते मगाशी की पॅम्पर्सचं मला आवडलेली गोष्ट म्हणजे खूप जास्त सॉफ्ट असतात, बिलकुलही अनकम्फर्टेबल वाटेल असं काही नसतं याच्यामध्ये. प्लस याच्यामध्ये आतून त्यांनी ते ॲलोवेराचं एक कोटिंग, म्हणजे I don't know ते काय बोलतात, पण ॲलोवेरा कोटिंग वगैरे काय ते बोलतात. सो ते ग्रीन लेअर असतो, त्याच्यामुळे रॅशेस वगैरे येत नाहीत असं त्यांचं म्हणणं असतं. रुहीला आत्तापर्यंत कधीच रॅशेस आलेले नाही आहेत डायपरमुळे, कोणत्याच डायपरमुळे नाही आलेत, कारण मी तेवढं त्याला खूप जास्त मी यूज करतच नाही. फक्त मी नाईटला जास्त यूज होतात ते, त्यामुळे तिला डायपर रॅश तसे येत नाहीत. पण त्याच्या ह्याच्यामुळे पण असेल की हे ॲलोवेरा कोटिंग असतं याच्यामध्ये, प्लस ह्याचा थिकनेस खूप जास्त कमी आहे आणि शिवाय थिकनेस कमी असला तरी हे ॲब्सॉर्ब करतं, म्हणजे होल नाईट ॲब्सॉर्ब करतं, बिलकुल लिकेजचा प्रॉब्लेम येत नाही. आणि बाकी तर सगळं खूप सॉफ्ट आहे, बघू शकता. कुठेच मला वाटत नाही की याच्यामध्ये काहीही अनकम्फर्टेबल आहे. प्लस जे मी बाकीच्या डायपरमध्ये बोललेले की जे लेअरिंग असतं आणि जिथे ते संपतं तिथे असं थोडंसं इची किंवा कडक जे बाकीच्या डायपरमध्ये आहे, ह्याच्यात ते बिलकुल नाही आहे. तुम्ही बघू शकता एकदम सॉफ्ट आहे, कळतच नाही की ते लेअरिंग कुठं संपतं आहे कुठं नाही, अगदी शेवटपर्यंत आहे. म्हणजे फक्त हे एवढंच आहे की जिथे ते नाही आहे त्या डायपरला, म्हणजे इथपर्यंत लिकिंग व्हायचा काही चान्स नाही. झोपेत बिपेत कसंही झोपेत वापरा, कसंही वापरा, बिलकुल लीक होत नाही आणि बिलकुल बाळाला अनकम्फर्टेबल फील होत नाही. सो हे डायपर मला सगळ्यात जास्त आवडतं पॅम्पर्सचं. सो प्राईजची जर गोष्ट केली तर सगळ्या आत्तापर्यंत मी जेवढे diapers दाखवले आहेत किंवा अजून जे अवेलेबल असेल तर म्हणजे अजून नवीन अजून येत येत आहेत, पण तरी मोस्टली हा ट्रस्टेड ब्रँड आहे सगळ्यांचा. तर ह्याची जी प्राईज आहे ती कम्पेअर टू या सगळ्यांपेक्षा थोडी जास्त जाते.
ही कधीच मला वाटतं दहा रुपयाला तुम्हाला सिंगल जर तुम्ही डायपर घेतलं तर भेटू शकतं, खूप ऑफर वगैरे असेल तर. पण मोस्टली हे बारा ते तेरा रुपये, त्याच्यापेक्षा जास्त पण कधी कधी, तर हे बाराच्या पुढेच जातं एक डायपर. सो सगळ्यांमध्ये हे थोडंसं कॉस्टली असतं, पण हे इफेक्टिव्ह पण तेवढंच आहे. म्हणजे तुम्ही हे घातलं तर तुम्ही बिनधास्त राहू शकता की कुठूनही लीक होणार नाही आहे आणि कम्फर्टेबल पण आहे. सो याच्यामध्ये खूप सारे ऑप्शन्स येतात की नॉर्मल डायपर, टॅप, जे हे पॅन्ट स्टाईल आहे तर ते टॅपवाला पण असतं. टॅपवाला तर माझ्या मते ऑलमोस्ट म्हणजे पंधरा रुपयाच्या वरच, वीस रुपये डायपर ए पर असं जे असतात ते टॅप स्टाईलवाले ते पडतात. सो न्यूबॉर्नमध्ये ते आपण यूज करू शकतो तसेवाले डायपर्स, पण नेहमी नंतर तर आपल्याला असेच यूज होतात. आणि अजून याच्यात प्रकार असतात जे मी मला नाही कळलं आणि मी ते घेतले आणि नंतर मला कळलं की हे तर आपलं पॅम्पर्स नाही आहे. तर तुम्हाला दाखवते, हे आहे नेहमीचं पॅम्पर आणि हे पण आहे पॅम्पर्स. मला हे डीमार्टमध्ये मिळालं आणि याच्यावर ऑफर पण होती. सो गडबडीत माझ्या नाही लक्षात आलं आणि मला वाटलं की हेच नेहमीचंच आपलं पॅम्पर आहे जे मी घेते म्हणून मी हे घेतलं. आणि जेव्हा मी हे यूज करायला घेतलं तेव्हा मला थोडासा फरक जाणवला. मी म्हटलं की हे एवढं सॉफ्ट का नाही वाटत आहे, नेहमीचं तर डायपर एकदम सॉफ्ट असतं, तर हे थोडंसं मला नाही वाटलं तेवढं सॉफ्ट, म्हणजे हातात लगेच लगेच असं फील झालं की अरे रफ आहे थोडंसं. तर मग मी चेक केलं तर मला कळलं की अरे आपण गडबडीत घेतो आणि हे याच्यातच त्यांनी दोन नवीन काढलेले आहेत अजून, की फक्त बघून घ्यायचं की हे अँटी रॅश लिहिलेलं जे आहे अँटी रॅश ब्लँकेट आणि थ्री सिक्स्टी डिग्री असं जे आहे, आणि याचा कलर पण थोडासा डिफरंट आहे. हे जे पॅम्पर्स आहेत हे ओरिजिनल आहेत, I think, म्हणजे ओरिजिनल नाही म्हणता येणार, हे पण त्यांचेच असतील, पण हे जे आहेत हे खूप छान आहेत. जे हे आहेत हे पण त्यांनी लिहिलं आहे अँटी रॅ स्किन रॅश लोशन वगैरे, पण नाही, हे डायपर बिलकुल चांगले नाही आहेत, हे बिलकुल ॲब्सॉर्ब करत नाहीत. हार्डली तुम्ही एक दोन तासातच हे बदलावे लागू शकतात, कारण की तेवढं ते ॲब्सॉर्ब करत नाहीत. आणि बोग बघायला गेलं तर इतके रफ आहेत, बिलकुल आता चांगले नाही आहेत. आणि म्हणून कदाचित ते ऑफरमध्ये पण सध्या येत आहेत, पण ते तुम्ही बघून घ्या नेहमी की ते पॅम्पर्स कोणते आहेत ते. सो हे असे आहेत. आतून पण मी तुम्हाला दाखवते हे.
असे असं आहेत, त्याला ग्रीन लेअरिंग नाही आहे. सो हे नका घेऊ. मी सांगेल की मी घेऊन म्हणजे मला असं झालं की कारण खूपदा गडबडीत असं होतं की दोन्ही सेम वाटतात आणि आपण एक घेतो, पण नंतर लक्षात येतं की अरे नाही, हे वेगळं आहे आणि हे होल नाईट बिलकुल चालत नाही. त्यामुळे हे तर मी सांगेल नकाच घेऊ. अजून मी दोन तीन ब्रँड्सचे यूज करून पाहिले जे की माझ्याकडे आत्ता नाही आहेत अवेलेबल. त्यातलंच होतं एक, त्यातलंच हे एक होतं हिमालयाचे. तर हे पण ठीकठाक होते, पण मला कॉस्ट वाईज ते महाग वाटले. म्हणजे तुम्हाला त्या रेंजमध्ये पॅम्पर्सचे चांगले येऊ शकतात, तर तुम्ही का ते वापरायचं. बऱ्याचदा मी वापरलं ते म्हणजे बमटमचं. बमटमचे डायपर्स सुरुवातीला खूप स्वस्त होते, म्हणजे आत्ताही बऱ्यापैकी आहेत. आत्ताही कधी कधी ऑफरमध्ये साधारण आठ रुपये वगैरे एक डायपर ते पडतं. माझ्याकडे आत्ता दाखवायला नाही आहे. पॅम्पर्स एवढं सॉफ्ट ते नाही आहे, म्हणजे जेवढं पॅम्पर्स सॉफ्ट आहे तेवढं कोणतंच सॉफ्ट नाही आहे असं मला वाटतं. पण जर तुम्हाला खूप सारे डायपर सारखं सारखं यूज करावं लागतं आहे, फ्रिक्वेंटली तुम्ही चेंज करताय, तर तुम्ही बमटम वापरू शकता. अगदीच जेवढं मी बाकीच्यांचं सांगितलं की थिकनेस वगैरे प्रॉब्लेम आहे, त्याचा थिकनेस वगैरेचा प्रॉब्लेम नाही आहे. चांगले डायपर आहेत, म्हणजे अफोर्डेबल जर पाहिजे असेल तर बमटम चांगले आहेत, ते मला चांगले वाटले. पण जर तुम्ही कधीतरीच, म्हणजे मी खूप कमी यूज करते, तिला जेव्हा तिला खूप जास्त यूज करायचे होते तेव्हा बमटम यूज केले होते, तर चांगले वाटले मला. तुम्ही यूज करू शकता बमटम. पण आता माझ्याकडे दाखवायला नाही आहे, नाही तर मी तुम्हाला दाखवलं असतं की कसे. मी डीमार्टमधनंच एक घेतले होते, कडल्स नावाचा डायपरचा ब्रँड. ते पण खूप ऑफरमध्ये देत होते, नवीन ब्रँड वगैरे असल्यामुळे, म्हणून मी स्टार्टिंगला ते एकदा यूज करून बघितलं की कसं आहे. तर मी सांगेल की ते बिलकुल नका घेऊ. मी बघितलं होतं एकदा घेऊन, पण मला काही ते बिलकुल आवडलं नाही, कारण की ते लीक प्रूफ नाही आहेत, लीक होतात त्याच्यातनं ते, त्यामुळे नाही घे नका घेऊ असं मी सजेस्ट करेल. अफोर्डेबल खूप जास्त वाटतं ते, पण ते नाही आहेत तेवढे. तर मला असं सगळ्यात जास्त बेस्ट जर डायपर कोणतं वाटलं तर ते आहे पॅम्पर्सचंच. बाकीच्या कम्पेअर टू कॉस्ट वाईज थोडं जास्त आहे, पण if comfortable wise सगळ्यात बेस्ट आहे पॅम्पर्स. सो जर तुमचं बजेट चांगलं असेल, बजेटपेक्षा तुम्ही जर अफोर्ड करू शकत असाल तर मी सांगेल की तुम्ही पॅम्पर्सच यूज करा. पॅम्पर्स हे सगळ्यात चांगले आहेत. त्यानंतर जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अफोर्डेबल हवं असेल तर तुम्ही बमटमचं यूज करू शकता. ते तुम्हाला थोडेसे कमी रेंजमध्ये चांगले मिळू शकतं. आणि त्याहीपेक्षा जर पॅम्पर्सपेक्षा नंतर खाली म्हटलं तर तुम्ही हगीज किंवा लवलॅबचं यूज करू शकता. ते दोन्ही थोडे सिमिलरच आहेत आणि पॅम्पर्सपेक्षा थोडेसे कमी आहेत रेट वाईज. तर सो हे सगळे डायपर्स होते जे मी रुहीसाठी यूज करून बघितले होते आणि त्यानंतर मी तुम्हाला सांगितलं की हे सगळं कोणते डायपर कसे आहेत ते.
ॲट the end मला पॅम्पर्सच आवडले. सुरुवातीला पण मी पॅम्पर्सच घ्यायचं ठरवलं होतं, पण एक असतं ना की आपण स्वतः चेक केलं किंवा आपण स्वतः बघितल्यानंतर आपली खात्री पटते आणि मग आपण की हां हेच बेस्ट आहे. कोणताही ऐकून करण्यापेक्षा किंवा व्ह्यूज ऐकून करण्यापेक्षा स्वतः केलं सगळं बघून की आपल्याला खात्री पटते की नाही हे बेस्ट आहे आणि आपण हेच यूज करून बघायला हवं आहे. म्हणून मग मी सगळं चेक करून बघितले सगळे आणि मला तेच बेस्ट वाटलं. सो हे सगळे होते diapers diapers चे रिव्ह्यूज. त्यानंतर वाईप्स जर बोलायला झालं तर माझ्याकडे आत्ता सगळे नाही आहेत, पण मी हिमालयाचे वाईप्स यूज करून बघितले आहेत, मी मिमीचे वाईप्स यूज करून बघितलेले आहेत, मी लव लॅबचे वाईप्स यूज करून बघितले आहेत, लिटिल्सचे वाईप्स यूज करून बघितलेत. सो मला तरी सगळ्यात बेस्ट वाटले ते म्हणजे लिटिल्सचे, जे मी कंटिन्यू यूज केले पुढे पण अजूनही माझ्याकडे हेच आहेत लिटिल्सचे. हे बऱ्यापैकी अफोर्डेबल आहेत, म्हणजे एक रुपयाच्या आत तुम्हाला एक वाईप असं पडतं. सो म्हणजे कॉस्ट वाईज पण चांगले आहेत आणि फ्रेग्रन्स पण आहे खूप चांगला. मिमीचे वगैरे आहेत त्याचे खूप जास्त फ्रेग्रन्स आहेत. कॉस्ट वाईज थोडे सिमिलरच आहेत, त्याच्यात काही डिफरन्स नाही आहे, पण फ्रेग्रन्स त्याचा मला जास्त वाटला आणि क्वांटिटी वाईज पण हे जास्त येतात. हिमालयाचं जर म्हटलं तर हिमालया सगळ्यात कॉस्टली आहेत डायपर वाईप्स, साधारण पाच रुपये एक वाईप वगैरे पडतं ते. तर ते मला नाही म्हणजे आहेत त्याचं खूप चांगले आहेत, पण त्याच्यात जर तुम्ही हिवाळ्यात यूज करत असाल तर ते खूप वॉटरी आहेत, खूप जास्त मॉइश्चरवाले वाईप्स आहेत ते, वेट वाईप्स. तर कम्पेअर टू मला सगळ्यात जास्त चांगले वाटले लिटिल्सचे आणि हे बऱ्यापैकी चांगले कॉम्बो ऑफरमध्ये पण येतात, तर सेफ पण आहेत बेबीजसाठी आणि चांगले पण आहेत. सो मला लिटिल्सचं चांगले वाटले. त्यानंतर क्लोथ diapers.